केंद्र सरकारच्या शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिलं जातं. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शाळेत जेवण दिलं जातं. या शासकीय योजनेत काम करणाऱ्या महिलांना मात्र तुटपुंज्या पगारात काम करावं लागतं. तसेच इतर कोणत्याही शासकीय सवलती देखील मिळत नाहीत. त्यामुळे एखादा अपघात अथवा आपत्कालीन वेळी या कर्मचारी महिलांना आपले कुटुंब सांभाळताना दमछाक होत असते. अशा गरजू महिलांना शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब यांनी मदतीचा हात दिलाय. वर्ष 2024 रोजी वांगणी आणि परिसरातील पोषण आहार योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व माता भगिनींना श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक वर्षभरासाठी अपघाती विमा काढून देण्यात आला होता. त्यानंतर आता पुन्हा चालू वर्षी पुढील वर्षभरासाठी हा अपघाती विमा नूतनीकरण करून देण्यात आलाय. या विमा अंतर्गत शालेय पोषण आहारामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी महिलांना अपघातात किंवा आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक सहाय्य मिळणार आहे. एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून या महिला भगिनींना प्रसाद परब फाउंडेशनमार्फत अपघाती विम्याचे वाटप करण्यात आले. यावेळी महिलांनी प्रसाद परब यांच्यासोबत संवाद साधत आपल्या इतर अडचणी देखील समोर मांडल्या. प्रसाद परब यांनी देखील माता भगिनींच्या अडचणी समजून घेऊन त्यावर कशाप्रकारे मदत करता येईल याबाबत विचारविनिमय केला. तसेच श्री प्रसाद परब फाउंडेशनमार्फत शक्य तेवढी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. या आयोजित छोटेखानी कार्यक्रमात वांगणी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्यासह माजी सभापती मोतीराम निरगुडा, पंचायत समिती गणप्रमुख संपत देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अक्षय पिरकड, गौतम गोडांबे, रवींद्र गोडांबे, कुसाजी तेजम, जयेश कालेकर, गोवर्धन कुरे, मधुकर शेलार, दशरथ दुशिया मुलानी आदी मान्यवर तसेच परिसरातील शालेय पोषण आहारात काम करणाऱ्या महिला भगिनी उपस्थित होत्या.
इथे आपल्याला परबदादांनी जी LIC policy होती, अपघाती विमा, त्याबद्दल आपल्याला त्यांनी गेल्या वर्षी काढली होती आणि पुन्हा त्याचा रेन्युएट करून त्यांनी या वेळेला पुन्हा आपल्याला सगळ्यांना त्यांच्या स्वखर्चाने आपल्याला पुन्हा त्या विमाच्या रेन्युएट केलेला आहे. त्याच्याबद्दल मी सगळ्या महिलांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आम्हाला वेळ देऊन आज आम्हाला बोलवलं आणि आमच्या मागण्या, आमच्या समस्या, जे काय आमचे प्रॉब्लेम्स होते ते ऐकून घेतले आणि इतर सर्व मान्यवर मंडळांनी सुद्धा ऐकून घेतलेलं आहे, याबाबत चर्चा पण केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यानंतर त्याच्यातून आपल्याला कोणते मार्ग निघतील याबद्दल पण त्यांनी चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व महिलांतर्फे त्यांचं आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.